नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गोसावी समाज लहान गट व मोठा गट क्रिकेट स्पर्धा समारोप. गोसावी समाजातर्फे आयोजित करण्यात आलेल्या लहान गट आणि मोठा गट क्रिकेट स्पर्धेचा समारोप आज उत्साहात पार पडला. लहान गट विजेते: प्रथम क्रमांक जय भवानी स्पोर्ट्स, गडमुडशिंगी, शील्ड अमर जाधव यांच्या हस्ते प्रदान केले. द्वितीय क्रमांक रजपूतवाडी, शील्ड अभिषेक सारडा यांच्या हस्ते प्रदान केले. तृतीय क्रमांक रुकडी स्पोर्ट्स, शील्ड नागेश शेजाळे यांच्या हस्ते प्रदान केले. मोठा गट विजेते: प्रथम क्रमांक जय भवानी स्पोर्ट्स, इचलकरंजी, शील्ड रवी गोंदकर यांच्या हस्ते प्रदान केले. द्वितीय क्रमांक बिलवडी स्पोर्ट्स, शील्ड नंदू माळी यांच्या हस्ते प्रदान केले. तृतीय क्रमांक कांदेमांगले स्पोर्ट्स, शील्ड नितीन लायकर यांच्या हस्ते प्रदान केले. Man of the series Balkrishna Totla, सन्मान बाळकृष्ण तोतला यांच्या हस्ते प्रदान केले. आयोजक सुरेश माळी, संदीप जुवे, प्रशांत खागळ, आकाश जाधव. गोसावी समाजाच्या या भव्य स्पर्धेला मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल सर्व खेळाडू, मान्यवर व उपस्थितांचे मनःपूर्वक आभार. खेळभावना जपा, एकोप्याने पुढे वाटचाल करा.
आता तुम्ही जसजसं सांगशील तसं तसं आम्ही करत राहू आणि एक चांगली स्पर्धा या ठिकाणी आपण घेतलात. या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे 66 टीम यामध्ये येऊन सुद्धा कोणत्याही पद्धतीचा वादविवाद न होता, खास करून आयोजकांचं या ठिकाणी मला आभार मानायचं आहे, पंचांचा आभार मानायचं आहे की तुम्ही सर्वांनी खेळाडू वृत्ती जागृत ठेवून या ठिकाणी कुठलीही पार्टिसिपेट न करता, कुणी वादविवाद करणार नाही अशा पद्धतीनं ही टुर्नामेंट संपूर्ण पार पाडला. तुमचं सर्वांचं कष्ट माझ्या हिशोबाने गेला महिना दीड महिना झाला तुमची आयोजक टीम काम करत होती. या स्पर्धा कशा भरवाव्या, याचे आयोजक, याचे प्रायोजक, या सर्व गोष्टीवर तुम्ही लक्ष देऊन काम केला आणि एक चांगली टुर्नामेंट या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या कायमस्वरूपी लक्षात राहील अशा पद्धतीनं तुमचं झालं. तुम्ही बाहेरगावातून खेळाडू आला, तुम्हाला सुद्धा या ठिकाणी जाणवलं असेल की या ठिकाणी तुमचा सर्वांचा मान सन्मान रिस्पेक्ट राखून आमच्या या शहरातील गोसावी बांधवांनी तुमचं या ठिकाणी यथोच्च स्वागत केलेलं आहे. तरी पुन्हा एकदा विजय संघाचं अभिनंदन, पराजय संघाला सुद्धा शुभेच्छा. पुढच्या टुर्नामेंटमध्ये तुम्ही पुन्हा विजय होण्यासाठी तुम्ही कष्ट घेशीला, झालेल्या चुका शोधून त्यामध्ये बदल करून पुढच्या टुर्नामेंटमध्ये सुद्धा चांगली प्रगती करशीला आणि तुमच्यातून राष्ट्रीय स्तरापर्यंत खेळाडू जावा.
कर्नाटकातून जे आलेले सर्व खेळाडू, वृत्तीचे सर्वच खेळाडू यांना मी मनापासून आमच्या इचलकरंजीकरांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी, ज्या गोसावी समाजाच्या ज्येष्ठ मंडळींनी या आमच्या भागामध्ये ह्या सगळ्या युवकांना जे क्रिकेटच्या माध्यमातून संधी द्यायचं काम केलं, त्यामुळे ह्या संयोजकांचं मी मनापासून आभार मानतो. तसेच या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणात युवक आले आणि जे चांगल्या पद्धतीनं 66 टीमा ज्या भरती झाल्या आणि कुठेही या कार्यक्रमाला न गालबोट लावता हा कार्यक्रम एक चांगल्या पद्धतीनं इथं क्रिकेटच्या स्पर्धा आयोजित झाल्या, त्या संपतात आणि त्यांचे बक्षीस वितरण सोहळा प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे अमरभाऊ जाधव, तसंच नितीन भाऊ, अभिषेक सारडा, बापन, सर्वच आमच्या गोसावी समाजातले युवक बंधू, ज्येष्ठ मंडळी यांचा मनापासून त्यांना ते स्वागत करतो, त्यांचा आभार मानतो. आणि अमरभाऊने आता जे एक सांगितलं आपल्याला, एक महत्वाचा विषय आहे तो इचलकरंजी शहरामध्ये जे आपल्या सगळ्यात मोठं राजाराम स्टेडियम आहे, ते राजाराम स्टेडियम आपल्यासाठी उपलब्ध असायला पाहिजे. मला वाटतं मोठ्या प्रमाणात अकॅडमीच्यासाठी सुद्धा मला वाटतं जवळजवळ 8-10 अमरबाबू अकॅडमी आहे. त्या अकॅडमीमध्ये 350 मुलांना मला वाटतं पोलीस भरतीपासून MPSC या सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी ते ओपन करावं. मी विनंती करतो अमरभाऊ की क्रिकेटसाठी क्रिकेट असोसिएशनला ते द्यायचं, वर्ग करायचं असं ठरवलंय, ते वर्ग न होता त्याच्यासाठी एक मोठं आपल्याला कुठलं आंदोलन वगैरे काही करावं लागेल. तर सर्वच मंडळी हे आपल्याकडेच राहिलं पाहिजे. ही साधी मंडळी, साधी साधी मुलं त्या मैदानामध्ये घडली पाहिजेत. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो. परत एकदा सर्व खेळाडूंना ज्यांनी विजेता आहेत त्यांना सर्वांनाच मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.